भाऊ अण्णा गाडी किती बसली? अठरा.
अठरा अठरा.
हे व्ही टेन दोन हजार वीसची गाडी आहे. याचे टायरा विरा पेपर पूर्ण नवीन आहे, कॅरल गिरल सगळे गेला. अगर कोणी औरंगाबादचा असो का बाहेरचा असो, वीस हजार रुपये डाऊन पेमेंट फक्त, फक्त वीस हजार.
वीस हजार. वीसच्यावर काही लागणार नाही का?
नाही लागणार, मी करून देईन बाकीचे काही. ही दोन हजार वीसची गाडी प्लस म्हणते याला, मोठी गाडी आहे, सात फुटापेक्षा प्लस जितोय.
जितोय की जितो? हम्म.
याची चार लाख पंचवीस हजार रुपये ऑफर आहे. त्याच्यावर लोन केलं तर साडेतीन लाख रुपये. याला बी तुम्हाला वीस ते तीस हजार रुपये डाऊन पेमेंट द्यावं लागेल.
अनवर भाऊ, आपण जेवढ्या काही गाड्या बघितल्या तुमच्याकडं, तर मिनिमम जर लोन करून गाड्या कोणाला खरेदी करायच्या आहे तर त्याला पन्नास हजार रुपयाच्या आतमध्ये डाऊन पेमेंट करायचं आहे.
डाऊन पेमेंट करा वीस फक्त एवढा.
चाळीस, पन्नास, वीस हजार एवढंच आहे फक्त.
अगर नाही बी असलं कधी तर आपण त्याला ताकद लावून पुन्हा झिरो डाऊन पेमेंटवर बी करून
झिरोमध्ये बी काढून देऊ आपण. तर मित्रांनो, अनवर भाऊनं सांगितलं आहे की जर तुमच्याकडनं होत नसेल चाळीस पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंट द्यायचं, हां, तर तुम्हाला फक्त शोरूमला व्हिजिट करायची आहे.
ते ना मला भेट भेट घाला
त्याच्यानंतर इथं ज्या काही मी मिनी कमर्शियल गाड्या तुम्हाला लागलं, मोठ्या हॅवी गाड्या नाही, ज्या मिनी कमर्शियल गाड्या आहे, तर भाऊ जे आहे अनवर भाऊ, तुम्हाला पन्नास हजार रुपये त्यांना डाऊन पेमेंट सांगितलेलं आहे. बट ते तुमच्यासाठी जर म्हणजे तुम्ही जर व्हिजिट केली, शोरूमसोबत तुमचं क डिस्कशन झालं, तर हे मिनिमम तुम्हाला दहा, पाच किंवा झिरो डाऊन पेमेंटमध्ये गाड्या उपलब्ध करून देणार. काय अनवर भाऊ?
करून देणार. त्याचा सील चांगला असला, पेपर चांगले असले, लायसन असला तर त्याला मी माझी ताकद लावून काढून देईन मी.
हो, हम्म. झिरोमध्ये काढून देईन.
जे दोन हजार बावीसची गाडी आहे,
काय सांगता?
याचे सात लाख रुपये ऑफर आहे. अगर औरंगाबादच्या शंभर किलोमीटर कोणी बी असेल बाहेर, बाहेरचं सोडून मतलब औरंगाबादचे शंभर किलोमीटर
हम्म. शंभर किलोमीटर सिल्लोड गिल्लोड तालुक्याच्या आजूबाजूचे.
पूर्ण आजूबाजू, हे झिरो डाऊन पेमेंटवर देणार मी.
हां, Zero down payment म्हणजे आपल्याकडे ज्या काही गाड्या उपलब्ध त्या झिरोमध्ये पण आहे आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये पण आहे.
Zero down payment कमी बावीसची गाडी आहे, झिरो डाऊन पेमेंटवर मी सुद्धा करून देणार.
दोन हजार कधीच म्हटले? हं. काढून देशाल.
हा, बावीसची गाडी आहे, पेपर बी पूर्ण नवीन आहे, ओके गाडी आहे.
एक नंबर भाऊ. बॉलेरोबद्दल काय सांगता भाऊ?
ही दोन हजार चौदाची गाडी आहे. हे बी तुम्हाला संदीप तुमच्यासाठी ऑफर आहे,
आपले फॉलोअरसाठी ऑफर आहे का?
ऑफर तुमच्यासाठी परत परत ऑफर आहे. हे बी झिरो डाऊन पेमेंटवर, Zero down payment.
Zero down payment. दोन हजार कधीचे?
चौदाची गाडी आहे, चौदाची.
चौदाची गाडी आहे. कोणतं मॉडेल आहे?
हे मिनी पे पिकअप म्हणते याला.
मिनी पिकअप म्हणता का?
छोटी गाडी आहे, जे लोकलसाठी, भाजीपाल्यासाठी, हे मार्केटमध्ये चालण्यासाठी हे गाडी साधी गाडी आहे, चांगली गाडी आहे.
हां हां हां
हे घेऊ शकता तुम्ही, कोणी बी घेऊ शकता.
लोकलचं असलं काही झिरो डाऊन पेमेंटमध्ये निघा ना आपल्याला.
लोकलचं झिरो डाऊन पेमेंट. हे बी दोन हजार तेवीस, हे सांगितले नाही की तुम्हाला दहा गाड्या होत्या.
ही कोणती भाऊ?
हे बी तेवीसची गाडी.
दहा गाड्या होत्या आपल्याकडे अशा.
हां, हे जर दहा गाड्या विकले, आता याची बी ऑफर आठ लाख रुपये, याच्यामध्ये बी कमी जास्त वीस ते तीस चाळीस हजारमध्ये डाऊन पेमेंटमध्ये याला मालक बनवून देईल.
वीस ते चाळीस हजार रुपये.
चाळीस हजारमध्ये मालक बनवून देणार.
भाऊ, आपला ॲड्रेस काय आहे बरं का?
आपला ॲड्रेस आहे वालूज रोड, कामगार चौक, हे जे नगर रोड जाते हायवे, कामगार चौकच्या सिग्नल एक्झॅक्ट लेफ्ट साईडमध्ये कधी बी असं सिग्नलवर प हां, चौकात कुठे बी असला ना तर गाड्या दिसतात.
नगर पुणे रोड. म्हणजे एखादा जर चौकात आला आणि चौकात उभं राहिलं तर आपल्या गाडी दिसते इथून.
आजूबाजूला चौकात कोणाला विचारलं लेफ्ट लाईन कुठे आहे तर ते दाखवून देतात.
नंबर काय भाऊ आपला?
आता हिंदीमध्ये मी सांगतो, दोन्ही सांगा.
दोन्ही सांगा.
अठ्ठ्याण्णव साठ एकोण एकोणऐंशी वीस साठ, nine eight six zero seven nine two zero six zero. लक्षात ठेवा. और कोणी बी फरड लोक आहे हे नंबरवर लक्ष ठेवा.
हां,
जेव्हा लोक माझ्या कॉलरवर माझ्या नाव नाही येत तेव्हा लोक तुम्ही कोणाला बात करू नका.
कोणासोबत कॉन्टॅक्ट करू नका.
और तुम्ही माझ्या लेफ्ट लाईन नाव घेऊ शकाल, कोणी टोकन घेऊ असेल तर त्याला फ्रॉडमध्ये गिनती करा.
हां.
पहिले माझ्यासोबत बात नाही होत, तुमच्या फोटो नाही टाकत मी तुम्हाला, तेव्हा लोक मला काही हे करायचं नाही.
मित्रांनो, अनवर भाऊ जे सांगताय हे खूप इम्पॉर्टंट आहे, कारण की बरेच जण लाईफलाईन वाहन बाजाराच्या नावानं टोकन वगैरे गोळा करताय आणि आपले व्ह्युअर्स, फॉलोअर.